नमस्कार, Sangita's recipesमध्ये आपलं स्वागत आहे. नवरात्राचे उपवास सुरू आहेत, तर तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे खास उपवासाची थाळी. चला तर मग करूयात. त्यासाठी मी तीन बटाटे शिजवून घेतलेले आहेत, हिरवी मिरची, शेंगदाणे, जिरं आणि चवीनुसार मीठ. आता सुरुवातीला आपण मिरच्या भाजून घेतो आहोत. तुम्हाला जशा कमी जास्त हवं तसं तुम्ही घेऊ शकता. मिरच्या छान खरपूस अशा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर नवरात्रामध्ये काही जणींचे नऊ दिवस उपवास असतात, तर तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येत असेल तर हे उपवासाची थाळी तुम्ही नक्की करून बघा. मिरच्या छान खरपूस अशा भाजून घेतलेल्या आहेत आपण. आता शेंगदाणेसुद्धा आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये खोबरंसुद्धा घालू शकता. आता शेंगदाणेसुद्धा छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. यामध्ये आल्याचा तुकडासुद्धा तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे आपण पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. जवळपास मी दीड पळी तेल घालून घेतलं आहे. तेल छान तापलेलं आहे. आता आपण जिऱ्याची फोडणी देऊन घेऊ. जिरं छान तडतडलं, त्यामध्ये तयार पेस्ट घालून घेऊ आणि याला छान असं मंद आचेवर आपण भाजून घेऊ. यामध्ये आता आपण रंगासाठी मी यामध्ये कश्मीरी लाल तिखट घालून घेते आहे. हे तिखट नसतं, फक्त कलरसाठी आपण घालतोय. आता आपल्याला मसाला छान तेल सुटेपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घेऊ. ते सुद्धा आपण छान मिक्स करून घेऊ. आता आपण उकळतं गरम पाणी केलेलं आहे ते यामध्ये घालून घेऊ. जितपत रसा हवा त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीर तुम्ही घालू शकता. भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. तर अगदी झटपट होणारी अशी भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण फुलके बनवून घेऊ. आता फुलके बनवण्यासाठी कोमट पाणी मी घेतलेलं आहे. तुम्ही पाणी गरम घेऊन याचं छान पीठ मळू शकता. तर आपण हे पीठ एक किलो भगरला पाव किलो साबुदाणा असं आपण दळून घेतलेलं आहे. तर हे पीठ तुम्हाला दोन ते तीन मिनटं छान असं चोळून चोळून मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ चोळून मळणार त्याच्याने आपली भाकरी छान मऊसूत बनते.
अशा प्रकारे आपण मऊ असा गोळा बनवून घेतला आहे. तर मी या गोळ्याचे दोन, अ, फुलके बनवते आहे. तुम्ही जर पूर्ण घेतला तर एक छान मोठी भाकरी बनवू शकता. तर मी छोटे छोटे दोन बनवते, म्हणजे मी याचे छोटे दोन फुलके बनवून घेते. तर खाली असं पीठ पसरून घ्यायचं आणि आपण याच्यात आपण थापून घेऊ फुलके. हलक्या हाताने असं आपल्याला थापत घ्यायचं आहे. आता गॅसवर आपण तवा तापत ठेवला होता. आता भाकरी आपण टाकून घेतली. यावर आता आपण पाणी घालून घेऊ. पाणी छान असं लावून घ्यायचं आणि भाकरीला आपल्याला लगेच उलटवून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने आपल्याला भाकरी छान शेकून घ्यायची आहे. आता मी ही भाकरी लगेच गॅसवर भाजून घेते. हे बघा किती छान असं टम्म असा आपला फुलका तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी दुसरासुद्धा फुलका बनवून घेते. आपली उपवासाची थाळी तयार झाली आहे. ह्या नवरात्राच्या उपवासामध्ये नक्की करून बघा. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.